प्रेक्षक नमस्कार, सेलिब्रिटी गप्पा टप्पांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज असे सेलिब्रिटी आपल्यासोबत आहेत जे एक वेगळा विषय घेऊन आपल्यासाठी आलेले आहेत. खरं तर ज्या चित्रपटाची आपण आतुरतेने वाट पाहत होता, थेट मी त्या विषयी चर्चा करणार आहे. माझ्यासोबत आहे अभिनय क्षेत्रातील प्रसिद्ध अभिनेत्री मुक्ता बर्वे आणि माझ्यासोबत आहेत ओंकार गोवर्धन. तुमचं आपला आवाजच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मुक्ता, तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल मला की Y या चित्रपटाबद्दल आपण काय सांगाल?
अ, एकतर ज्या मंचावर मी आली आहे त्याचा मला अत्यंत आनंद होतोय की आपला आवाज अ, एक अ, स्त्रीविषयी काहीतरी बोलणारा हा सिनेमा आहे. अ, पण त्याबरोबरीने एक चांगला विषय मांडायचा असेल सर, तर चांगल्या मनोरंजनाच्या माध्यमातून मांडायला लागतो. आणि अ, जेव्हा प्रेक्षकांना थिएटरपर्यंत आणायचं असतं तेव्हा मला वाटतं सिनेमाचं पहिलं कर्तव्य हे मनोरंजन असावं. त्यामुळे आमचा हा चित्रपट हा पहिला थ्रिलर आहे आणि त्यानंतर तो एक चांगला महत्त्वाचा स्त्रियांविषयी भाष्य करणारा हा चित्रपट आहे. आणि त्यात मी एक अ, आरती, डॉक्टर आरती नावाची व्यक्तिरेखा करते, जी आपला आवाज म्हणतो ज्या पद्धतीने आवाज उठवला जातो तशा पद्धतीचा ती आवाज एका सिस्टीम विरुद्ध उठवते आणि तो थ्रिलर वाढत वाढत जातो. आणि का मी ओंकारसारखे आणखीनही आमचे सगळे अ, स-, सहकार्य करणारे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही एक गोष्ट शोधून काढतो. असा तो शोधाचा एक प्रवास आहे आणि स्त्रीच्या जन्माचा आणि जगण्याचा एक प्रवास आहे.
आरतीबद्दल जाणून घेऊ पण आणि त्या डॉक्टरबद्दलही जाणून घेऊ, पण ज्यावेळेला ही स्टोरी तुम्ही ऐकली वायची, काय वाटलं की आपल्याला हा चित्रपट निवडायचा आहे, काम करायचं आहे, काय भावना होत्या?
होय. सर, चित्रपट अ, वाचल्यानंतर दोन भावना होत्या. एक तर चित्रपटाला जे म्हणायचंय, अ, ते म्हणणं खूप गरजेचं आहे असं वाटतं. अ, स्त्रीभ्रुण हत्येविषयी चित्रपट आहे आणि हा विषय दुर्दैवाने जुनाच होत नाहीये.
बरं. बरं.
अनेक वर्ष त्याविषयी चर्चा होते, अनेक वर्ष त्याविषयी आपल्यासारखे कार्यकर्ते काम करतायत, पण हा विषय काळाच्या मागे पडायला तयार नाहीये. आणि त्यामुळे पुन्हा एकदा जाणीव करून द्यावीशी वाटली की या विषयाच्या मार्फत, या चित्रपटाच्या मार्फत लोकांपर्यंत ते पुन्हा एकदा पोहोचेल. आणि मनोरंजनाचं माध्यम पॉवरफुल अशा अर्थी असतं की त्याची व्हिज्युअल्स तुमच्या डोळ्यासमोर येतात, तो थरार जाणवतो आणि पाऊल पुढे टाकताना लोकं घाबरतील अशी एक त्याच्यात पॉवर असते.
बरं.
त्यामुळे मला असं वाटतं की, अ, हा चित्रपटाच्या माध्यमातनं हा सिनेमा मला आला तर मला आवडला की हा विषय महत्त्वाचा आहे. आणि दुसरा ॲक्टर म्हणून मला त्याचा मोह पडला, कारण हा एक अत्यंत उत्तम हायपरलिंक थ्रिलर आहे. अ, असा हायपरलिंक थ्रिलर मराठी भाषेत आत्तापर्यंत मी पाहिलेला नाही, केलेला तर नाहीच. अ, अशा प्रकारची मांडणी, ज्याला स्क्रीन प्ले म्हणतो आपण चित्रपटाच्या भाषेत, अशा प्रकारची मांडणी असलेला इतका उत्कंठावर्धक आणि खुर्चीच्या एजला खिळवून ठेवणारा असा थ्रिलर, अ, माझ्याकडे चालून आला.
बरोबर बरोबर.
आणि मी नेहमी सांगते या चित्रपटाच्या बाबतीत की मी चित्रपट निवडला नाही, चित्रपटाने माझी निवड केली.
क्या बात.
कारण इतकं महत्त्वाचं म्हणणं मांडणारा सिनेमा माझ्याकडे यावा आणि मला करायला मिळावा आणि ते मोहिमेसारखं आम्ही, तुम्ही बघितलं असेल, अशा प्रकारे नाही, पब्लिसिटी नाही आहे.
Y ही आमच्या सगळ्यांसाठी एक भावना आहे आणि आम्ही कायम म्हणतो की चित्रपट पोचला पाहिजे आणि जन्माला येणारा प्रत्येक जीव वाचला पाहिजे.
मला वायबद्दलच जाणून घ्यायला आवडेल की नेमकं शीर्षक वायच का देण्यात आलं?
सर, ते तर मी चित्रपटाच्या आधी तुम्हाला सांगणार नाही, कारण आपण आता हे संपल्यावर इथनं चित्रपट बघायला जाणार आहोत.
<laughs> नक्की नक्की,
आणि एवढंच सांगेन की Y हे शीर्षक इतकं ॲप्ट आहे, इतकं त्याला साजेसं आहे की याच्याशिवाय दुसरं शीर्षक या चित्रपटाला असू शकलं नसतं.
निश्चित. मुक्ता बर्वे ते डॉक्टर आरती, नेमकं डॉक्टर आरतीबद्दल काय सांगशील या चित्रपटामध्ये?
ती एक अत्यंत जगण्याविषयी पॉझिटिव्ह असलेली एक व्यक्तिरेखा मला साकारायला मिळाली. आणि आपण रोजचं जगणं, सिस्टीम, आस आसपासची पॉवरफुल मंडळी याच्यामुळे नेहमीच दबल्यासारखं किंवा एकटं वाटतं. तर या सगळ्यातनं छोटे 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 घटक मिळूनच काहीतरी मोठं काम करू शकतात. त्यातला हा एक छोटा घटक आहे. आणि मला या पात्राकडनं प्रेरणा मिळाली की काही हरकत नाही, असे नका विरोध, असे नका तुला अपोज करणं. मुलीला जन्मापासून, जन्माला येण्यापासूनच स्ट्रगल करायला लागतं, पण ते असलं तरी सुद्धा सपोर्ट करणारी बरीच मंडळी असतात. ज्याची पॉझिटिव्ह बाजू मला वाटते की आमचं चित्रपट दिग्दर्शन करणारा स्वतः डॉक्टर आहे, एक पुरुष आहे, लेखक. आमच्या युनिटमध्ये मुलींपेक्षा मुलांची संख्या जास्त आहे आणि मला अभिमान वाटतो की अशा प्रकारच्या समाजात मी वाढले राहिले, पण अजूनही अशी एक दुसरी बाजू आहे जिथे हे पोचलेलं नाहीये. आणि ओंकारसारखं जे, म्हणजे ओंकारचं जे कॅरेक्टर आहे अर्जुन नावाचं, तसे खांद्याला खांदा लावून काम करणारे कार्यकर्ते त्या सिनेमात दाखवले, तर मला खूप पॉझिटिव्ह वाटलं. तर ती एक पॉझिटिव्ह व्यक्तिरेखा मला साकारायला मिळाली आरतीच्या निमित्ताने.
आपण डॉक्टर आरतीला ऐकलेलं आहे, मुक्तानी बरंचसं या ठिकाणी सांगितलं आणि ओंकारची नेमकी काय भूमिका आहे? ओंकारची आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल आपण वायच्या या सगळ्या प्रवासाबद्दल?
Y हा आमच्या सगळ्यांच्या अत्यंत जवळ असलेला सिनेमा आहे. इतकं छान वाटत होतं सिनेमाचे जेव्हापासून स्क्रिप्ट वाचलं, संहिता वाचली ते आजपर्यंत, म्हणजे आम्ही जसं म्हणतो की संहिता वाचली तेव्हा मला असं वाटलं हा सिनेमा करायला हवा. शूटिंग जेव्हा केलं तेव्हा मला असं वाटलं की आपला निर्णय योग्य ठरला. आम्ही जेव्हा पहिल्यांदा सिनेमा बघितला तेव्हा आनंद झाला आणि आज जेव्हा सिनेमा रिलीज होतोय आणि लोकांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येत आहेत तेव्हा अभिमान वाटतो आहे की Y या सिनेमाचा मी एक भाग आहे. या सिनेमामध्ये मी अर्जुन नावाचं पात्र करतो. एका एन जी ओमध्ये हा मुलगा काम करतोय. एन जी ओजनी सरकारच्या काही खात्यांबरोबर जर काम केलं तर काही महत्त्वाचे सामाजिक प्रश्न मार्गी लागतात हे तर आपल्याला माहीत आहे. तर असाच आरती ज्या खात्यासाठी, सरकारी खात्यासाठी काम करते त्या त्याच्याबरोबर काम संलग्नपणे काम करणाऱ्या एन जी ओमध्ये अर्जुन काम करतो. मग हे काम करत असताना त्याच्यामध्ये कुठल्या अडचणी येतात, काय प्रश्न दिसतात, म्हणजे आता जसं मुक्ता म्हणाली की स्त्रीभ्रूण हत्येविषयी हा सिनेमा आहे, तर आपणच जिथे जगतोय त्याच्यात थोडंसंच अलीकडे पलीकडे डोकावून बघितलं की आपल्याला दिसणारं वास्तव किती भयानक असतं आणि त्याच्यावर मार्ग निघतात का आणि निघाले तर ते कसे निघतात, असा ह्या सिनेमाचा आणि या पात्राचा प्रवास आहे.
मला ओंकार जाणून घ्यायला आवडेल की मुक्ता म्हटल्यानंतर रंगभूमीची एक जिवंत तिच्या प्रत्येक ह्याच्यात ती अभिनय उतरवते. मुक्तासोबत या चित्रपटामध्ये काम करतानाचा तुमचा अनुभव सगळ्या टीमचा कसा होता?
फारच चांगला होता.
मुक्ताबरोबर मी आधी एका नाटकातही काम केलेलं, लवबर्ड्स नावाच्या. तर तेव्हापासून मी मला मुक्ताबरोबर काम करण्या मी केलं होतं काम, त्यामुळे मला नाविन्य नव्हतं काम करण्याचं, पण सिनेमात काम केलं नव्हतं.
बरं.
इत अतिशय सुंदर अनुभव होता. एकतर माझे सगळ्यात जास्त प्रसंग मुक्ताबरोबरच आहेत आणि आपण जेव्हा एकमेकांच्या बरोबर काम करत असतो तेव्हा एकमेकांच्या गिव्ह अँड टेकमधून सीन्स होतात आणि विशेषतः हा सिनेमा तर असा आहे की याच्यामध्ये खूप छोटे छोटे सीन्स आहेत, मोठे मोठे खूप सीन्स नाहीत. तर त्या सीन्समध्ये, छोट्या छोट्या सीन्समध्ये तुमच्या गिव्ह अँड टेक, तुम्ही एकमेकांच्या बरोबर क्रियाप्रतिक्रियांमध्ये काम करणं हे फारच छान होतं. आणि त्या दरम्यान आम्ही या विषयावर इतक्या वेळेला बोलत होतो, ज्या गोष्टी दिसत होत्या त्या इतक्या भयानक, म्हणजे आम्ही अनेकदा आमच्या दिग्दर्शकांना विचारलं किंवा आमच्या आमच्यात सुद्धा बोललो, ही गोष्ट माहीत नाही असं नव्हतं, पण हे खरंच असं घडतं का, म्हणजे खरंच इतक्या क्रूर लेवलला आणि इतक्या नीच पातळीला जाऊन हे घडतं का, अशी अनेकदा आमच्यात यात चर्चा झाली. आणि या चर्चेचा सुद्धा माझ्या अंदाजाने सिनेमा करताना कुठ कळत नकळतपणे आमच्या पात्रांसाठी त्याचा फायदा झालेला.
मुक्ता, मला तुमच्याकडे जाणून घ्यायला आवडेल की जी स्टोरी, जी कथा तुम्ही निवडलेली आहे वायची, तर ही घडलेलं आहे की घडतंय की घडून गेलेलं, काय नेमकं याच्यातून?
फारच चांगला प्रश्न आहे सर तुमचा. ॲक्च्युली सत्य घटनांवर आधारित चित्रपट आहे.
बरं.
अनेक सत्य घटनांचं कंपायलेशन, एकत्रीकरण करून हा सिनेमा झाला आहे.
बरं.
पण या घटना ज्या काळातल्या आम्ही कव्हर केल्या आहेत त्या काळाच्या आधी या घटना घडत होत्या. त्या सिनेमा ज्या काळात दाखवल्या तेव्हाही त्या घडल्या आहेत आणि दुर्दैवाने आत्ता आपण इथे गप्पा मारत असताना त्या कुठेतरी घडत आहेत. आणि आपला प्रयत्न हाच राहील की भविष्यात त्या घडू नयेत. आणि तुम्हाला मी अगदी म्हणजे मला या सिनेमात पहिल्यांदा असा अनुभव येतोय, प्रेक्षकांची प्रतिक्रिया, विशेषतः स्त्रियांची. काल एक डॉक्टर आम्हाला भेटले प्रेक्षकात, ते म्हणाले मी स्त्रीचा प्रचंड आदर करतो आणि मला हे बघून अत्यंत असं वाटलं की हा सिनेमा पोचला पाहिजे. सिनेमामध्ये नंदू माधव आणि सुहास शिरसाट या दोघांनी जी भूमिका केली आहे त्याचं क्रौर्य बघून प्रेक्षकांना बाहेर आलेल्या बायका आम्ही जिथे भेटायला गेलो त्या म्हणाल्या आम्हाला तुमचा गळा दाबावा असं वाटतोय. यानंतर आज जसं आपल्या आपली सखी मंचानी जसं आपल्या महिला मैत्रिणींबरोबरचं स्क्रीनिंग, अशा प्रकारच्या अनेक ॲक्टिव्हिटीज स्वतःहून महाराष्ट्रात घडत आहेत आणि याचा मला अभिमान वाटतोय, कारण बायका थिएटरमधनं बाहेर आल्यावर अक्षरशः भरून, काय माहिती काही वैयक्तिक अनुभव असतील, काही ऐकलं असेल, बघितलं असेल, आणि ती अत्यंत नाजूक गोष्ट असते. स्त्री म्हणून मी समजू शकते की ती नाळ म्हणतो ना आपण, आईची नाळ असते ना, तर ते खूप अवघड असतं ते सगळं सहन करणं.
शंभर टक्के.
तर कुठेतरी प्रत्येकाच्या आयुष्याला भिडणारा सिनेमा आहे अशी एक प्रतिक्रिया मिळते. मला अत्यंत सांगायला अभिमान आवर्जून वाटतोय, पुण्यामधली एक पुण्या पुण्यातली किंवा मुंबईची एक मुलगी आहे जी वायचं एक पोस्टर पाठीवर लावून टू व्हीलरवरनं सगळीकडे फिरतीये.
बरं.
ही सिनेमा बघितल्यावरची प्रतिक्रिया आहे. एक आमची फॅन आहे, ती ऑल इंडिया लेवलला टेबल टेनिस मॅच खेळायला गेली, तिने वायचं टी शर्ट घालून महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं, कारण तिला असं वाटलं की हे पोचलं पाहिजे, ही भावना पोचली पाहिजे.
क्या बात, ग्रेट.
आणि कितीतरी महिला असं म्हणतात की मला बाहेर आल्या आल्या आई वडिलांना फोन करून त्यांना thanks म्हणावं असं वाटतंय, कारण त्यांनी मला आज हे जग बघू दिलं.
तर ह्या विविध पातळीवरच्या किंवा आई होणाऱ्या मुली म्हणतात की मला माहीत नाही पोटात काय असणार आहे, पण जे असणार आहे ते माझं असणार आणि त्याला मी अभिमानाने वाढवणार आहे, मुलगा होणार आहे का मुलगी होणार. तर मला असं वाटतं की जे बीज आपण रुजवायचा प्रयत्न करतोय त्याचं हळूहळू रोपटं आणि रोपट्याचं वृक्ष लवकरच होताना दिसेल. आणि आपल्यासारखे जे माध्यम आहेत त्यांनी चांगल्या अर्थाने जर हे पोचवलं तर खरंच हा लवकरच एक असा दिवस आपण साजरा करू जेव्हा हा सगळा भूतकाळ होता असं आपल्याला म्हणता येईल.
वा,
आणि जे आपण आत्ता म्हणतो की दुर्दैवाने आत्ताही पॅरलली घडत असेल तशा घटना थांबतील आणि तो खरा महिला दिन असेल किंवा तो खरा मानव दिन असेल असं मला वाटतं.
माध्यमांचा उल्लेख केला, आपला आवाज आपल्या सखीचा उल्लेख केला.
होय.
आजच्या तुमच्या या प्रमोशनसाठी संगीता तरडे मॅडमनी जवळपास आमचा साठ हजार महिलांचं संघटन आहे, आज तुम्ही इथं आलात, एकंदरीत जे काही तुमचं आजचं नियोजन आहे याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आपला आवाज आपल्या सखीबद्दल काय आहे?
होय. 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 मला इतकं कौतुक वाटतंय संगीताताईंचं की चित्रपटाचा तिने बाज ओळखून त्यात सांगितलेल्या विषयाचं गांभीर्य समजून घेऊन ज्या पद्धतीने आज बाहेर मैत्रिणी आल्या आहेत आणि ज्या उत्साहाने त्या सहभागी होत आहेत, हा सिनेमा एकदा बघितला ना की ती मोहीम म्हणून प्रेक्षक हाती घेतात. तर यातली प्रत्येकीच्या डोळ्यात कार्यकर्ते काही लहान मुलींना घेऊन आल्या होत्या, मला अगदी भरून येत होतं की हा सिनेमा बघितल्यावर त्यांना याच गोष्टीकडे जगण्याकडे आपण वेगळ्या पद्धतीने बघायला लागतो.
नक्की.
तर मला संगीता तरडे मॅडमचं मनापासून अभिनंदन करायचं की अशा जसं सिनेमा बघितल्यावर लोक म्हणतात की अशी आरती देशमुख असायला पाहिजे, तशा अशा संगीता तरडे सगळीकडे असायला पाहिजेत, ज्या चांगल्या कलाकृती आणि चांगले विचार चांगल्या पद्धतीने पोचवतील तुमच्यासारख्या माध्यमातून. सो मी अभिनंदन करते तुमचंही की असे कार्यकर्ते आहेत आणि इथे एक जेन्युइन काहीतरी करण्याचा प्रयत्न चाललाय. म्हणजे कुठेही काही कमर्शियल देवाणघेवाण आहे का बाबा, तर असं काही नाही, एक चांगली भावना आणि चांगला विचार पोहोचवण्याचा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न आणि याचं मला आवर्जून म्हणजे कौतुक करावं असं वाटतं.
कधीच नाही. Thank you so much.
हा, Absolutely.
मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की चित्रपट प्रेक्षकांसाठी आलाय, पण मागचे दोन तीन वर्ष आपण कोविडच्या परिस्थितीतून जातोय, त्या कोविडच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला चित्रपट काम करत असताना काय काय गोष्टींना सामोरे जावं लागलं, काय सांगशील?
होय सर, काळज्या तर खूप होत्या, पण कसं झालं होतं की सर्व लोक घरी बसली होती आणि टेलिव्हिजन माध्यम असं होतं, मी त्यात एक सिरियल करत होते, तर टेलिव्हिजन म्हणजे घरात बसणाऱ्या लोकांना रोजचं मनोरंजन करणं गरजेचं होतं. त्यामुळे खरं तर काही मंडळी जीवावर उदारून तेव्हा काम करत होती आणि आमच्यातले सिनियर कलाकारसुद्धा जेव्हा सा म्हणजे मी माझ्या आईवडिलांना घरात जवळपास कोंडून ठेवलं होतं की अजिबात म्हणजे दूध घ्यायला सुद्धा बाहेर हात काढायचा नाही, तेव्हा मा त्या वयाचे काही कलाकार रोज काम करत होते आणि त्याच्याविषयी अत्यंत रिस्पेक्ट वाटतो मला, कारण शेवटी मनोरंजनाचं माध्यम आहे. लोक नेहमी विचारतात की तुम्हाला सुट्टी कधी मिळते, मी म्हणते जेव्हा जगाला सुट्टी असते तेव्हा मला शंभर टक्के काम असतं, कारण जेव्हा तुम्हाला वेळ असतो प्रेक्षकांना तेव्हा आम्ही काम करून तुमचं मनोरंजन करणं हे आमचं कर्तव्य आहे.
करत असतो निश्चित.
त्यामुळे नाटक करणारे कलाकार तर दिवाळी नाही, दसरा नाही, ख्रिसमस नाही, जेव्हा सुट्ट्यांचे दिवस असतील तेव्हा कामाचे दिवस हे शंभर टक्के.
दसरा नाही, निश्चित
त्यामुळे तो पण आनंद कधी मिळतो जेव्हा तितका चांगला प्रतिसाद समोर येतो. जे मी आता वायच्या वेळेस अनुभवते, आपण मराठी लोक, महाराष्ट्रातली लोक त्याकरता खूप नशीबवान आहोत की इतका प्रगल्भ ऑडियन्स आपल्याकडे.
निश्चित
एक चांगला विचार जेव्हा पोच म्हणजे या सिनेमात तसं बघाल तर वरकरणी गाणी आहेत का नाही, लव्ह स्टोरी आहे का नाही, विनोद आहे का नाही, या सिनेमात सगळ्या छटा आहेत. गाणं नाहीये पण त्यात ह्युमर आहे, त्यात थ्रिल आहे, त्यामुळे तो सिनेमा हळूहळू ग्रूव्ह होतोय. पहिल्या दिवशीपेक्षा पुढच्या दिवशीची लोकसंख्या म्हणजे प्रेक्षक संख्या वाढते, कारण प्रेक्षक स्वतःची जबाबदारी असल्यासारखा हा सिनेमा पुढे नेत आहेत आणि ती मोहीम उभी राहते.
वाढते.
त्यामुळे मला खूप thanks म्हणायचे तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांना की ज्या ज्या प्रेक्षकांनी म्हणजे ज्यांनी बघितलं त्यांनी शंभर टक्के हा सिनेमा पुढच्या शंभर लोकांपर्यंत पोहोचवलाय आणि त्याचं फळ आम्हाला चित्रपटगृहामध्ये दिसतंय आणि शोजची संख्या वाढते आणि प्रेक्षकांची संख्या वाढते.
प्रेक्षक, खरं तर आज aaplaawaj न्यूज नेटवर्क आणि aaplaawaj आपली सखी यांच्यासोबत पिंपरी चिंचवड महानगरपालिका देखील जोडले गेले. खरं तर आमचा प्रयत्न बेटी बचाव हे अभियानच आणि संकल्पनाच आपल्याला जी स्त्रीभ्रूण हत्येची ती पुढे घेऊन जायची की ही हत्या व्हायला नको, कारण ती स्त्री ती लेक कोणाची तरी आहे. आपण काय करतोय कुठेतरी थांबलं पाहिजे. निश्चितच आपण सर्वांनी हा Y चित्रपट पाहावा, कारण कुठलेही प्रमोशन करताना aaplaawaj आपली सखी असेल, aaplaawaj न्यूज नेटवर्क असेल, अनेक कथा अनेक चित्रपट आमच्यापर्यंत पोहोचतात, पण आम्ही त्यातले जे सामाजिक विषयाला धरून विषय आहेत जे आम्हाला आमच्या महिलांपर्यंत पोहोचवता येतील ते पोहोचवण्याचाच प्रयत्न करतो. कुठली याच्यामध्ये कमर्शियल काय आम्ही विषय घेत नाही. आज संगीता मॅडम असतील, मुक्ता असेल आणि या ठिकाणी ओंकार, ही सगळी टीम या ठिकाणी आलेली आहे आणि Y या माध्यमातून हा विषय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. निश्चित तुम्हालाही सगळ्यांना विनंती आहे की तुमच्याही घरात आई असेल, तुमची मुलगी असेल, तुम्ही हा चित्रपट आवर्जून पहा आणि या चित्रपटाला तुमच्या माध्यमातून एक चळवळ म्हणून त्याला समोर येऊ द्या.
Absolutely.
Mukta आणि ओंकार, तुम्ही आपल्या स्टुडिओत आलात, तुमचा मनपूर्वक आभार मानतो
Thank you.
धन्यवाद.
आणि तुमच्या या चित्रपटाला मनापासून aaplaawaj न्यूज नेटवर्क, aaplaawaj आपली सखी यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
Thank you sir.
Thank you so much.
Thank you.
Thank you.